दरम्यान थोड्याच वेळात बीडमध्ये जरांगे पाटलांची इशारा सभा सुरू होणार आहे. सभेपूर्वी जरांगेंनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. बीडमध्ये जरांगेंनी रॅली काढली आहे. या रॅलीत मोठ्या संख्येनं मराठा बांधव सहभागी झालेत. दरम्यान आज जरांगे काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. ठिकठिकाणी जरांगेंचं जंगी स्वागत झालंय. सभेपूर्वी जरांगेंनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. बीडमध्ये जरांगेंनी रॅली काढलेली आहे आणि या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं मराठा बांधव देखील सहभागी झाल्याचं हे चित्र आहे. त्यामुळे जरांगे आज नेमकं काय बोलतात, त्यांची नेमकी काय भूमिका स्पष्ट करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. माधव सावरगावे आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. माधव, आपण पाहतोय थोड्याच वेळात आता बीडमध्ये जरांगे पाटलांची इशारा सभा होतीये. काय सध्याचं वातावरण आहे, कारण जोरदार शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आलंय. माधव,
गेल्या 2 तासांपासून शहरामध्ये मनोज जरांगे पाटील आहे आणि
मनोज जरांगे पाटील यांची रॅली निघालेली आहे आणि या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं मराठा समाज सहभागी झालेला आहे. आता या क्षणाला मी त्या रॅलीमध्ये सहभागी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आता अभिवादन थोड्याच वेळात केलं जाणार आहे. शिवाजी चौकात ही रॅली पोहोचणार आहे, पण तत्पूर्वी जवळपास 2 तासापासून ही रॅली आणि या रॅलीला मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद बघतोय. आता या क्षणाला मनोज जरांगे पाटील यांच्यावर जेसीबीच्या साहाय्यानं पुष्पवृष्टी केली जाते. हे चित्र गेल्या 2 तासांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर जी रॅली सुरू झाली तेव्हापासून ते आत्तापर्यंत आहे. प्रत्येक मराठा व्यक्ती इथं येऊन घोषणा देतो आहे आणि मनोज जरांगे यांना आपलं समर्थन, आपला पाठिंबा दिल्याचं सांगत आहे. कारण गेल्या 3 महिन्यापासून मनोज जरांगे यांनी आपलं आंदोलन हाती घेतलं. मराठा आरक्षण मिळेपर्यंत स्वस्थ बसणार नाही आणि मागे हटणार नाही अशी खंबीर भूमिका घेतल्यामुळं आणि ती भूमिका मराठा समाजाला पटल्यामुळं इतका मोठा अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय असं सध्या तरी दिसतं आहे. दुपारी 2 वाजता बीड शहराच्या बाहेर बार्शी रोड म्हणजे सोलापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर डाव्या बाजूला इशारा सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मात्र आता ही सभा प्रत्यक्षात किती वाजता सुरू होते हे सांगणं कठीण झालंय, कारण बीड शहरातले सगळे रस्ते अक्षरशः मराठा समाजातल्या लोकांनी गर्दी केलेली आहे. प्रत्येकाच्या डोक्यावर भगवी टोपी आहे आणि मी जरांगे पाटील एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत ही रॅली पुढे निघालेली आहे. आणि त्यामुळं एकीकडे राज्य सरकारच्या समोर मराठा समाजाला जे आरक्षण मागितलं आहे त्या सगळ्या मुद्द्यांवर नेमकं पुढं कसं जायचं हा पेच प्रसंग असताना मराठा समाज मात्र मोठ्या संख्येनं मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली एकवटलेला दिसतो आहे आणि तो जो प्रतिसाद आहे तो यापूर्वी कधीही पाहिला नाही. काही वेळापूर्वी मी त्यांच्याशी गाडीवर जाऊन बोललो, ते असं म्हणाले की हा जो प्रतिसाद आहे तो अभूतपूर्व का आहे, तर ही वेदना आहे. मराठा समाजाला असं वाटतं की जर आपण एकत्र आलो तर आपल्या हातात ही शेवटची लढाई आहे आणि ही लढाई जिंकू शकतो. त्यामुळं एकाच वेळेस रॅली असो किंवा सभा असो, तिथं न बोलवता मराठा समाज स्वयंस्फूर्तीनं इथं येतो आहे आणि ते तिथं दिसतं आहे.
या सगळ्या रॅलीनंतर मनोज जरांगे यांची सभा होणार आहे आणि ती इशारा सभा असणार आहे. इशारा सभा ही अत्यंत महत्त्वाची असेल, कारण 24 डिसेंबर उद्याचा दिवस आहे आणि उद्यापर्यंत राज्य सरकारला 2 नोव्हेंबर रोजी जी बैठक झाली होती, जे उपोषण सोडताना मुद्दे लिहून दिले होते, त्या मुद्द्यांवरून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यावं आणि इतर काही मुद्दे मनोज जरांगे पाटील यांनी सरकारशी चर्चा करताना, शिष्टमंडळाशी चर्चा करताना सांगितलं होतं आणि ते लिहून पण घेतलं होतं. त्याच आधारावर उद्यापर्यंत आरक्षण मिळतं का आणि त्या आरक्षणानंतर किंवा ते आरक्षण मिळालं नाही तर त्यानंतर मराठा समाजाच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल, मराठा आंदोलन कशा पद्धतीनं पुढे जाईल याची घोषणा करण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळंच आजचा दिवस निर्वाणीचा आणि महत्त्वाचा मानला जातो आहे. आणि या सभेसाठी मराठवाड्यासह महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून लोक आल्याचं दिसतं आहे, कारण बीड शहराच्या बाहेरचं मोठं मैदान आहे, त्या मैदानामध्ये या सभेची योजना आखण्यात आली आहे, ती सभा आयोजित करण्यात आलेली आहे, तयारी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. आणि जर सभेपूर्वी होणाऱ्या रॅलीमध्ये इतका मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे तर त्या सभेला किती मोठा असू शकतो याचे गणित आता मांडले जात आहेत.
हो
त्यामुळं ही अभूतपूर्व रॅली आणि पुढं ती अभूतपूर्व विक्रमी सभा असेल, कारण आपण पाहिलं की 14 ऑक्टोबर रोजी जी सभा झाली होती त्या सभेमध्ये आंतरवालीमध्ये महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला मराठा एकवटलेला होता आणि तो मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुढं आंदोलन आम्ही करू अशी एक त्यांना ग्वाही दिला होता. आणि त्याच आधारावर मनोज जरांगे पाटील यांनी दुसऱ्यांदा उपोषण सुरू केलं होतं आणि त्या उपोषणाची दखल राज्य सरकारला घ्यावी लागली. 9व्या दिवशी जो 2 नोव्हेंबर रोजी तोडगा निघाला होता त्यावेळेस सरकारनं मराठा समाजाला आरक्षण देऊ या संदर्भातलं आश्वासन दिलं होतं असं वारंवार मनोज जरांगे पाटील सांगतात. आणि त्यामुळं ती जी गर्दी आंतरवालीला होती त्याच गर्दीच्या पार्श्वभूमीवर ही एवढी मोठी गर्दी असणार आहे असं मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. कारण ही गर्दी नाही तर ही वेदना आहे, मराठ्यांचं दुःख मांडण्यासाठीचं हे ठिकाण आहे आणि यासाठी हे सगळे जण जमलेले आहेत. आणि आता बघूयात की या गर्दीला ज्यावेळेस संभाषण करतील किंवा भाषण करतील त्यावेळेस मनोज जरांगे पाटील आपली भूमिका काय मांडतात.
निश्चितच माधव, त्यामुळे मनोज जरांगे नेमकी काय भूमिका मांडतात हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. दरम्यान थोड्याच वेळापूर्वी तुम्ही त्यांच्याशी बातचीत केली होती तेव्हा ते नेमकं काय म्हणाले होते तेही पाहूयात.
माझ्या मागं जवळपास अर्धा किलोमीटर झालं आणि पुढे त्याच पद्धतीनं एक 3 किलोमीटर अंतरावर प्रचंड गर्दी आहे आणि या गर्दीला अभिवादन करत या रॅलीमध्ये मनोज जरांगे पाटील हे सहभागी झालेले आहेत.